कुरकुरीत आणि गरमागरम मेनू आपला तयार झालेला आहे आणि तोही अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यात. मुलांनी कधीही हट्ट केला तर तुम्ही अगदी सहज कधीही बनवू शकाल. आवाजावरून लक्षात आलंच असेल किती कुरकुरीत हा पदार्थ तयार होतो. मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी, टिफिनसाठी, कधीही तोंडी लावण्यासाठी हा पदार्थ अतिशय मस्त आणि सोपा झटपट होणारा आहे. सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा हा पदार्थ अगदी पोटभरीचा आहे. लगेचच आपण आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया. Swara's Kitchen मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. इथे तीन चपात्या उरल्या होत्या माझ्या, त्या मी अशा पद्धतीने मोडून घेत आहे. आणि उरलेल्या चपात्यांचाच हा पदार्थ बनतो असं नाही, तुम्हाला हवं असेल तर ताज्या चपात्या वापरल्या तरीही चालेल. अशा पद्धतीने छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचा बारीक चुरा करून घ्यायचा आहे. उरलेल्या चपातीपासून बरेचसे पदार्थ बनवले जातात. हा पदार्थ मी सहज करून बघितला आणि तो अतिशय छान कुरकुरीत झाला. माझ्या मुलींना सुद्धा खूप आवडला. आता ह्या चपात्या छान आपण बारीक करून घेतलेल्या आहेत आणि अगदी हाताने थोडं थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. चपात्या थोड्याशा ओलसर झाल्या पाहिजे इथपर्यंतच पाणी आपण शिंपडून घेतलंय. आणि त्यानंतर पाच ते सात किंवा दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला हे चपात्यांचा चुरा ठेवून द्यायचा आहे. आणि तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेतलेली आहे, म्हणजे यामध्ये कोणतं साहित्य घालायचं त्याची तयारी करून घेतलेली आहे. छान चपाती भिजून तयार आहे. आता त्यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. दोन मीडियम साईजचे कांदे मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले टाकून घेतोय. धनेपूड, जिरेपूड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे आणि हिरवी मिरची, लसूण आणि आलं बारीक करून टाकलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ आणि हळद टाकून घेतले. एवढेच बेसिक मसाले टाकलेले आहे. यामध्ये तुम्हाला आमचूर पावडर टाकायची असेल तर टाकू शकता किंवा कसुरी मेथी सुद्धा टाकू शकता. खूप छान चव येते. आणि आता आपण मिक्स करून घेऊया. एका मोठ्या भांड्यामध्ये मी हे काढून घेतलेलं आहे मिश्रण आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हवं असेल तर नंतर आपण यामध्ये थोडंसं अगदी पाणी टाकणार आहोत. आधी मी मिक्स करून घेते, मला वाटलं तर मी टाकून घेणार आहे. तर थोड्याशा पाण्याची गरज इथे पडते.
मगाशी ज्याप्रमाणे आपण थोडे थोडं पाणी शिंपडलं होतं त्याचप्रमाणे आपल्याला पाणी घ्यायचंय. अगदी पातळ हे मिश्रण करायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला तेलामध्ये भजी सोडता येतात की नाही ते बघून घ्यायचं आणि त्या प्रमाणातच पाणी टाकून घ्यायचंय. आपला जो कुरकुरीत पदार्थ बनणार आहे त्यासाठी हे मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. तेल अगदी छान तापून घ्यायचं आहे आणि गॅस मीडियम किंवा स्लो ठेवायचा आणि अशा पद्धतीने हे भजे आपण टाकून देतोय. यामध्ये सोडा टाकायची गरज पडत नाही. आणि ही जी कुरकुरीत भजी आपली तयार होते त्यामध्ये चपाती असल्यामुळे अगदी पोटभरीचा nashta तयार होतो. सॉस बरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर सुद्धा हा nashta तुम्ही खाऊ शकता. दोन्ही साईडनी छान व्यवस्थित कुरकुरीत ही भजी आपल्याला तळून घ्यायची. नॉर्मल भजी तळताना पटकनी तळली जाते, पण ही चपातीची भजी तळताना थोडा वेळ लागतो. फास्ट गॅसवर तळायची नाही, नाहीतर ही करपून जाऊ शकते. अगदी मीडियम टू स्लो गॅसवर तळायची आहे, त्यामुळे छान आतमध्येपर्यंत ती तेल जातं आणि छान कुरकुरीत अशी ही भजी होते. अचानक कधी कोणी पाहुणे आले तर हा मेन्यू अगदी परफेक्ट आहे. खूप सुंदर चवीचा हा मेनू नक्की करून पहा. छान भजी तळली गेलेली आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. यामध्ये सोडा टाकलेला नाही, त्यामुळे तेल अगदी जास्त पकडत नाही. पण टिश्यू पेपर जर तुम्हाला ठेवायचा असेल तर टिश्यू पेपरवर ही भजी तुम्ही काढून घ्या आणि गरमागरम सर्व करा. अतिशय सुंदर अशी ही भजी दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. खूप मस्त अप्रतिम दिसते, तर अगदी भन्नाटच आहे, पण यामध्ये पौष्टिक तत्व सुद्धा तेवढे आहेत. त्यामध्ये सगळे साहित्य घरातले वापरलेले आहेत, त्यामुळे हा पदार्थ नक्की करून पहा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Swara's Kitchen या माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी खा आणि हेल्दी रहा.